वाजवतात तसं रिदममध्ये, ते खूप आवडलंय मला. आता पुढे माझं फॉर्मल स्टार्ट करते. सर्वप्रथम मंचावर विराजमान माझे वरिष्ठ बेलसरे सर, हेमने सर, तसेच कोर्टात वरिष्ठ विधिज्ञ म्हणून काम करणारे सगळे मंडळी आमच्यासोबत आज इकडे उपस्थित आहेत. तसेच गावाचे सरपंच आणि मंचावर विराजमान इतर जे आदरणीय वरिष्ठ आहेत त्यांना सगळ्यांना माझा खूप खूप नमस्कार. त्याच्यासोबत गावात उपस्थित सगळे गावकरी आणि शेवटी पण सगळ्यात विशिष्ट वर्ग म्हणजे या शिबिरमध्ये भाग घेणारे सगळे विद्यार्थी वर्ग, जे इकडे छान टोपी घालून बसलेले आहेत, त्यांना सगळ्यांना माझा नमस्कार. आज मला इकडे कायद्याविषयी मार्गदर्शन करायला बोलवलंय. खरं तर मी आता मागच्या आठवड्यापासूनच न्यायाधीश म्हणून कोर्टात रुजू झाली आहे. त्याच्या आधी मी पण तुमच्यासारखी एक विद्यार्थी होती आणि कॉलेजमध्ये शिकायची आणि असेच लेक्चर ऐकायची लोकांचे. तर कायद्याविषयी मार्गदर्शन करणं हे माझं एवढं मोठं स्थान नाही की मी मार्गदर्शन करू शकते. मी फक्त आपल्यासोबत आज एक चर्चा करायला आली असं कळायचं की कायदा काय असतो, तर कायद्याची गरज का भासली आपल्याला. आता इफ आपण इतिहास बघितला तर शिवाजी महाराजापासनं किंवा त्याच्या मागच्या पुढेचा इतिहास आपला वैदिक रिलिजनमधनं आलेला जे इतिहास आहे, वेद पुराण जे आपले घरचे मोठे लोक सांगतात, त्याच्यात दिलेले होते काही नियम की कसं आपण वागायचं. समाजात प्रत्येकाचे रोल्स डिसाईड केलेले होते. म्हणजे समाजाचं एक मोठा वरिष्ठ असतील तर त्यांनी कसे वागायचे, समाजाचे लहान बाळ असतील तर त्यांना कसे वागायचे, लहान बाळांनी मोठ्यांना कसं आदर सन्मान द्यायचा. तर ते जे काही नियम त्याच्यात वैदिक पुराणमध्ये जे काही नियम साठलेले होते ते नियमाच्या पुढे काय म्हणू आपण डेव्हलपमेंट झाले आणि त्याच्यामधनं कायदे आले. म्हणजे कायदे हे असं नाही की एक दिवस शासनाला वाटलं की या संदर्भात कायदा पाहिजे म्हणून त्यांनी कायदा करून दिला, असं नाही आहे. तर त्याच्या मागच्या प्रत्येक कायद्याला एक हिस्ट्री असते आणि आमच्या कायद्याची भाषेमध्ये ना त्याला ज्युरिस्प्रुडन्स म्हणतात. तर ते ज्युरिस्प्रुडन्स कायद्याच्या इफ आपल्यासारख्या लहान मुलांना शिकवलं तर मला वाटते की पुढे जेव्हा केव्हाही तुमच्या समोर कायद्याचे असं काही प्रॉब्लेम्स आले किंवा असं काही आला की म्हणजे आता पुढे काय करायचं आपल्या परिवारावरती किंवा आपल्यासोबत असं घडते किंवा कायद्या संदर्भात काही घडते तर पुढे कसं वागायचं किंवा पुढे प्रोसीड कसं करायचं, तर आपल्याला माहीत असलं पाहिजे की कायदा हे आपल्या संरक्षणासाठी आहे. म्हणजे ते आपल्यावरती किंवा आपल्या विरुद्ध नाही आहे, आपलं प्रोटेक्शन करायला आहे.
म्हणून कायद्याच्या विषयी ज्ञान असणं खूप गरजेचं आहे. आता कायदा एक असा विषय आहे जे म्हणजे किती नॉलेज असलं किंवा किती तुम्ही शिकलं तरी ते कधीच न संपणारा विषय, म्हणजे त्याला इन्फायनाईट म्हणतात आमच्या लॉच्या लँग्वेजमध्ये. कारण दिवसेंदिवस माननीय उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालय नवीन नवीन जजमेंट्स देत राहतात, त्या अनुषंगाने नवीन नवीन राईट्स डेव्हलप होतात, आपल्या सगळ्यांना नवीन नवीन काही शिकायला मिळतो. तर कायद्याचे एक विद्यार्थी, जसे आम्ही सगळे बसले आहेत तिकडे, सगळे एग्री करतील की ते नेहमीच शिकणारे विद्यार्थी असतात. आता नॉर्मल लोकांना कायद्याविषयी शिकवावं तर मराठीमध्ये एक म्हण आहे की सगळे युजली म्हणतात की कोर्टाची पायरी कधी चढू नये. तर ते म्हण खूप चुकीची आहे मला असं वाटते. आता तुम्ही विचार करा, मी किंवा माझे वरिष्ठ किंवा वरिष्ठ वकीलगण जे इकडे बसले त्यांनी कधीच कोर्टाची पायरीमध्ये गेलेच नसते. तर मग आपण सगळ्यांचं संरक्षण करायला कोण असतं तिथे बसायला? म्हणजे न्यायाधीश म्हणून आम्हाला नेमण्यात आलं आहे, तर ते कशाला आलं आहे की तुमचं प्रोटेक्शन करायचं आहे आम्हाला तिथे बसून. तर कोर्टाची पायरी चढू नये असं काही विचार डोक्यात ठेवायचा नाही. कायदा तुमच्या प्रोटेक्शनसाठी आहे. तर इथून पुढे काहीही आला तर आपल्याकडे डिजिटली सगळे प्लॅटफॉर्म्स अवेलेबल असतात, वाचायचं त्याबद्दल. जितकं वाचन केलं तितकं कळते आपल्याला आणि वाचन करून तुम्ही प्रोसीड करू शकतात. म्हणजे कायद्याच्या विषयी असं नाही आहे की तुम्ही घाबरून कोणीतरी एक माणूस आला आणि त्यांनी म्हणाला नाही असं असं करावं लागेल, नाही इतके पैसे द्यावे लागेल, नाही असं करावं लागेल, तर तसं वागायचं नाही आहे. आपले घरचे वरिष्ठ जरी असं म्हणत असतील तर त्यांनी त्यांना सांगायचं की नाही, कायद्याचे विषयी ज्ञान ऑनलाईन गुगलमध्ये त्या कायद्याचं सर्च केला तर अवेलेबल असतं, तिथे वाचायचा आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती काही ॲक्ट करायचं. म्हणजे असं विचार न करता की आता आपल्यावरती काही आलं आहे आणि आपल्याला ते जसं म्हणतायत तसंच करून घ्यायचं, तसं करायचं नाही आहे. आणि आपल्या घरी काही प्रॉब्लेम्स आले तर आधी त्याच्यावरती वाचन करून घ्यायचं आणि मग नंतर प्रोसीड करायचं. एवढंच सांगून मी आज थांबते आणि आपण सगळ्यांनी मला ऐकून घेतलं त्याच्याबद्दल thank you. आयोजकांनी मला बोलायची संधी दिली त्याच्याबद्दल पण thank you. आणि माझ्या मराठीमध्ये काही चूक असतील तर मराठी माझी मातृभाषा नाही आहे म्हणून त्याच्याबद्दल मी क्षमार्थी आहे.
धन्यवाद मॅडम. भलेही मराठी मातृभाषा नसली तरी सुद्धा अतिशय सुंदर मराठीमध्ये आणि सोप्या मराठीमध्ये आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलात आणि तुमचं.